जय शिवराय मित्रांनो. अ, मित्रांनो, अ, बऱ्याच जणांच्या कमेंट येत येत होत्या की अ, पूर्ण शेडचा व्हिडिओ दाखवा, अ, आतमध्ये कप्पे कशा पद्धतीने बनवलेले, दावणे कशा बसवल्यात, तर ते पूर्ण दाखवा. तर बऱ्याच दिवसापासून आपलं शेडचं काम अ, झालेलं नव्हतं, तर फायनली आता पूर्ण अ, दावणी वगैरे बसून झालेले आहेत. तर आज पूर्ण व्हिडिओ आपण बनवणार आहोत. अ, मित्रांनो, आपलं यूट्यूबवरती देखील चॅनल आहे श्री स्वामी समर्थ गोट फार्म या नावाने. जर पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही यूट्यूबला जाऊन अ, तो बघू शकताय. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, अ, हे मेन गेट आहे. समोर गेट खोलल्यानंतर ही मोकळा पेज ठेवलेला आहे हा. इथं कुटी मशीन, त्यानंतर अ, वजन काटा आहे, त्यानंतर हे अ, खुराक ठेवायला अ, जागा आहे. अशा पद्धतीने हा मोकळा कंपार्टमेंट आहे. पूर्ण शेडची जशी साईज आहे आपली तर ती एकतीस बाय चाळीस अशी आहे. त्याच्यामध्ये हे कप्पे तयार केलेले आहेत आणि हा जो मधून अ, रस्ता ठेवलेला आहे बा, तर हा रस्ता हे टोटल जे अंतर आहे तर हे अ, पाच फूट आहे. त्याच्यामध्ये आपली बारा बारा इंचाच्या गावाने आहेत दोन्ही साईडनी, म्हणजे तीन फूटमध्ये रस्ता राहिलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण गावान बसवले आहेत. आता ही छोट्या पिल्लांसाठी आहे. खूप चांगल्या गावाने आहे मित्रांनो. ज्यावेळेस मी स्वतः अ, म्हणजे बसवल्या नव्हत्या त्यावेळेस मला पण वाटायचं की आपल्या ज्या ड्रमच्या मोठ्या गावाने याच्यामधून खूप चारा सांडण. तर अ, दोनच दिवस झाले बसून ह्या दावणी, तर कुठल्याही पद्धतीने अजिबात चारा याच्यामधून सांडत नाही बा. नाहीतर पूर्ण भूस खाली सांडणं. आता हे नॉर्मल जे पडलं आहे हे भूस टाकताना पडलेलं आहे, अजिबात सांडत नाही, कारण या चौकोनी दावणीत. ज्यांना कोणाला शेळीपालनासाठी दावणी बनवायच्यात करायच्यात तर मित्रांनो शंभर टक्के ह्या दावणी तयार करा. कारण मी याच्या आधी पाच सहा वर्ष दुसऱ्या दावणी वापरलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये मित्रांनो अशा पद्धतीने अ, त्याचा उपयोग होत नाही, कारण त्याच्यामध्ये खूप चारा सांडतोय. चौकोनी दावणी असल्यामुळे याच्यामधून चारा सांडत नाही. ह्या दावणी ज्या आहेत तर चार बाय एक अशा दावणी आहेत. नऊशे रुपयाला एक पीस या पद्धतीने आपण आणलेला आहे. हे राजहंस खूप आवाज करू राहिले. हे चल चल. या साईडनी हा जो अ, मोठा कंपार्टमेंट आहे तर हा पंधरा बाय पंधराचा आहे. याच्यामध्ये आपण मोठ्या अ, शेळ्या ठेवणार आहेत. किमान दहा शेळ्या याच्यामध्ये राहू शकतील. आणि दावणी ज्या बसवलेल्या आहेत मित्रांनो, तर थोड्या क्रॉस बसवल्यात पहा, तुम्हाला इथून दिसन पहा, थोड्या क्रॉस बसवल्यात जेणेकरून पुढच्या साईडनी शेळ्यांनी अ, कुटी वगैरे जर टाकली, भूस टाकला तर सांडू नये हे हिशोबाने, आणि त्यांना खायला पण सोयीस्कर होईल. हा जो कंपार्टमेंट आहे त्या शेजारचा, तर हा आहे पंधरा बाय दहाचा. याच्यामध्ये आपण पूर्ण पाठी ठेवले आहेत आता लागवडी केलेल्या. ए गप. हे दोन कप्पे झाले. त्याच्यानंतर मित्रांनो हे गप रे, हा ब्रीडरसाठी बनवलेला आहे आपण कप्पा. याच्या दावण्याची उंची जी आहे आपण ही वरती घेतलेली पहा ब्रीडरच्या हिशोबाने, आपल्या मेलच्या हिशोबाने. ह्या तीन कप्प्यामध्ये आपल्या विटा पसरून झालेल्या आहेत. हे जे कप्पे दहा बाय दहा या पद्धतीने आपण तयार केलेले आहेत आणि ह्या साईडचे कप्पे आपण मोठे केलेले आहेत. ही जी दावणीची उंची ही जमिनीपासून दोन फुटावर ठेवलेली आहे शेळ्यांसाठी. त्यानंतर जी लहान पिल्लासाठी आहे ती जमिनीपासून दीड फुटावरती आहे. त्याच्यापेक्षा जे लहान पिल्लं आहेत त्यांच्यासाठी त्याच्यापेक्षा पण खाली ठेवली, एक फुटावरती ठेवलेली आहे. आणि ही जी ब्रीडरची आहे तर ही जमिनीपासून आहे मित्रांनो तीन फुटावरती, कारण त्याची हाईट भरपूर आहे. म्हणजे काय होतंय, असे जर दावणे आपण तयार केल्या, मधून रस्ता ठेवला तर शेळ्यांच्या मध्ये टाकून जाऊन टाकायची गरज नाही आहे, जेणेकरून शेळ्या पाय तोडणार नाहीत. आता पहिली जी दावण आहे आत गेल्यानंतर काय होतं, खुराक वगैरे टाकायला गेलं तर शेळ्या खूप पाय म्हणजे पायावर पाय देणार. अजून याच्यामध्ये फक्त आपल्याला पाण्याचं भांडे बसवायचे राहिलेले आहेत, ते देखील आपण बसवणार आहेत. आणि हा जो मधला पेज दिसतो याच्यामध्ये आपण शहाबादी फरशी वापरणार आहेत. याच्यामध्ये शहाबादी फरशी आहे. हे समोरचे जे दोन कंपार्टमेंट आहेत तर याच्यामध्ये अजून विटा पसरायच्या बाकी आहेत. हे चल, हा जो कप्पा आहे हा लहान पिल्लासाठी. याच्यापेक्षा पण लहान जे पिल्लं आहेत, म्हणजे जे पिल्लं माती खात आहेत, एक दीड महिना वयापर्यंतचे पिल्लं, एक दिवस ते दीड महिना, त्यांच्यासाठी आपण जमिनीपासून चार फूट उंचीवरती समोरच्या ह्या कप्प्यामध्ये तयार करणार आहे. त्यासाठी आपण ट्रे देखील आणलेले आहेत, ते तुम्हाला दाखवले होते मागच्या व्हिडिओमध्ये, जे पॅलेट आहेत. अशा पद्धतीने हे लहान पिल्लासाठी आणलेले आहे आपण दोन बाय दोनचे. आणि ह्या जे फरशी आहे तर ही फरशी त्या मधल्या रस्त्यामध्ये आणि हा जो समोरचा कप्पा आहे, समोरचा पेस आहे याच्यामध्ये, तर याच्यामध्ये आपण टाकणार आहे. आता ही जी साईज आहे मित्रांनो तर ही आपण मोठ्या शेळ्यासाठी ठेवलेली आहे आठ इंच. हे जे लहान पिल्लं आहेत म्हणजे जे थोडे मिडियम आहेत यांच्यासाठी आपण ती सात इंचावर ठेवलेली आहे. आणि जी दाव दावण बसती जी आपली ही इथं दावण बसणार आहे तर हे जे शेळ्या तोंड घालतायत तर हे दहा इंचाचा गॅप ठेवलेला आहे, जेणेकरून शेळ्यांना खायला व्यवस्थित होईल आणि त्यांचं मुंडकं वगैरे याच्यामध्ये गुंतणार नाही. आणि टोटल जास्त पाईप वापरलेले नाही आपण, फक्त पाच पाईप वापरले. त्याच्यावरून काय शेळ्या उडी खाऊन येत नाहीत. जमिनीपासून जास्तीत जास्त याची तीन फूट उंची झाली, याच्यावरून शेळ्या उडी मारत नाही मित्रांनो. फक्त जे लहान पिल्लं आहेत त्यांच्यासाठी जे आपण पाईप वापरले त्याचा गॅप फक्त चार चार इंच ठेवलेला आहे, ते पहा खाली, जेणेकरून त्याच्यातून मुंडकं घालून ते पलीकडे जाऊ नयेत.
ज्यांना कोणाला आपल्या शेडवरती अ, शेड पाहण्यासाठी यायचं आहे त्यांनी कधी पण कॉल करून येऊ शकता. कुठल्याही प्रकारची फी, कुठलेही चार्जेस किंवा येण्यासाठी काही बंधन अजिबात नाही आहे. तुम्ही बिनधास्त कॉल करून शेडवरती येऊ शकता. आपला ॲड्रेस आहे अ, मुस मुक्काम पोस्ट वरखेड, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. तर अशा पद्धतीने आपलं छोटंसं शेड आहे. अ, मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.